नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी लवकरच समोर येणार आहे. आमदार खासदारांचे थेट अन्नपूर्णा देवी यांना पत्राद्वारे आमदार आणि खासदारांनी निवेदन सादर करण्याचं सुरू केलेलं आहे. नक्कीच याच्या संदर्भात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे आणि ज्या काही आपल्या समस्या आहेत त्या समस्या आपल्या केंद्रीय महिला व बालविकास मंत्र्यांपर्यंत या पोहोचू लागलेल्या आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले की शिर्डीचे आमदार यांनी, शिर्डीचे खासदार यांनी अन्नपूर्णा देवी यांना पत्र सादर केलं. आता बघा, अजून एका आमदार खासदारांनी थेट अन्नपूर्णा देवी यांची भेट घेतलेली आहे आणि अंगणवाडी सेविकांना मानधन वाढ देण्यासंदर्भात तसेच त्यांना पेन्शन देण्यासंदर्भात त्यांनी तिथं त्यांना एक निवेदन सादर केलं आहे. या निवेदनात काय म्हटलेलं आहे हे आपण सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. तर बघा, केंद्रीय महिला बालविकास मंत्र्यांना खानापूर अंगणवाडी सेविकांमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे आणि केंद्रीय महिला व बालविकास मंत्र्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. तर त्या निवेदनामधील आपल्या महत्त्वपूर्ण मागण्या काय आहेत हे पहा. तर त्यांनी निवेदनात म्हटलेलं आहे की सेविका बालसंगोपन, पोषण व प्राथमिक शिक्षणाच्या क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावत असूनही त्यांना विविध अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या व अडचणी या पुढीलप्रमाणे आहेत. रेशन कमी प्रमाणात मिळत असल्याने पालकांकडून तक्रारी होत आहेत. THR प्रक्रियेदरम्यान पालक OTP देत नाहीत, त्यामुळे डेटा अपलोड होऊ शकत नाही आणि त्याचा परिणाम रेशन पुरवठादारावर होतो. अंगणवाडी सेविकेंना दिलेले मोबाईल योग्य प्रकारे कार्यरत नाहीत असं म्हटलेले आहे. एअरटेलचे सिम कार्ड दिले असले तरी देखील संबंधित भागात नेटवर्क कव्हरेज अत्यंत खराब आहे. याखेरीज ज्या अंगणवाड्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे त्या इतर भागात स्थलांतरित कराव्यात. गेल्या 20-25 वर्षापासून सुरू असलेल्या काही अंगणवाड्यामध्ये आजही विद्यार्थी संख्या फारच कमी आहे. त्यातील कर्मचारी संख्या जास्त असलेल्या केंद्रामध्ये स्थलांतरित करावे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सेविका व मदतनीस यांना निवृत्तीनंतर पेन्शन व ग्रॅज्युटी मिळायला हवी. कर्नाटक सरकारने 2024 पासून ही योजना सुरू केली असली तरी देखील 2011-12 पूर्वीच्या कर्मचाऱ्यांनाही लाभ मिळावा, म्हणजे कर्नाटकमध्ये पेन्शन व ग्रॅज्युटी मिळते असे तर अर्थ होतोय. अंगणवाडी सेविकांना इतर सरकारी कर्मचाऱ्यांचा भत्ता मिळावा. सरकार मोठ्या प्रमाणात खाजगी शाळांना मान्यता देत आहे, त्यामुळे अंगणवाड्यामध्ये प्रवेश संख्या घटलेली आहे. गेल्या 20-25 वर्षापासून सेविकांनी विविध भाषांमध्ये काम केलेलं आहे. मात्र सध्या फक्त कन्नड भाषेचा आग्रह असल्यामुळे त्यांच्या पदोन्नतीस अडथळा निर्माण झालेला आहे.
या सर्व मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन अंगणवाडी सेविकेंचे कार्य सन्मानपूर्वक व सुलभ होईल यासाठी आवश्यक त्या सुधारणा तातडीने कराव्यात, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. सदर शिष्टमंडळाच्या दौऱ्यामुळे खानापूर तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविकांच्या न्याय न्याय हक्कासाठी सकारात्मक पावले उचलली जातील अशी आशा व्यक्त होत आहे, असं इथं निवेदनात म्हटलेलं आहे. फक्त हे एकाच तालुक्यापुरतं मर्यादित नाही, तर बघा, केंद्रीय महिलांना हे पत्र दिलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातील, देशभरातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना लवकरच आनंदाची बातमी मिळू शकते. ज्या काही आपल्या समस्या आहेत, मानधन वाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी संदर्भात ज्या काही आपल्या समस्या आहेत, त्या सर्व समस्या केंद्रीय महिला व बालविकास मंत्र्यांना याच्या अगोदर शिर्डीच्या खासदारांनी मांडलेली आणि आता खानापूर तालुक्यातील आमदार यांनी हे निवेदन दिलेलं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना भेटणारं मानधन हे अगदी तुटपुंज आहे, असं देखील तिथं निवेदनात म्हटलेलं आहे. त्यामुळे केंद्राकडून अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्यात यावी अशी मागणी बघा खानापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविकेंचे सेविका व आमदार विठ्ठल हलगेकर तसेच खासदार इरण्णा कडाडी यांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस AITUC Khanapur घटकामार्फत नुकतेच दिल्ली येथे केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांची भेट घेऊन समस्या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी रुक्मिणी हलगेकर, मेघा मिठारी, अनिता पाटील, भारती पै, सुमित नाईक, प्रदीप हलगेकर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. खासदार इरण्णा कडाडी यांनी खानापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या समस्या सोडवण्यासंदर्भात केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याशी चर्चा करून समस्या सोडवण्याबाबत विनंती केली आणि केंद्रीय महिला व बालविकास मंत्र्यांनी हे निवेदन स्वीकारलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनामध्ये तसेच त्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युटी संदर्भात लवकरच आनंदाची बातमी आपल्या समोर येणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.